मला हे सांगताना आनंद वाटतोय, आपल्या जिल्हा प्रशासनामुळे, पोलीस प्रशासनामुळे आणि केंद्र सरकारमध्ये माननीय मोदीजी आणि माननीय अमितभाई शाह यांच्या मदतीमुळे आज माओवादाकडे कोणीही वळत नाही आहे. गेल्या चार वर्षामध्ये माओवादी संघटनांना गडचिरोलीतनं एकही रिक्रूट मिळालेला नाही आहे. उलट मोठ्या प्रमाणात आता माओवादी जे आहेत आत्मसमर्पण करून आपल्या मुख्यधारेमध्ये येत आहेत आणि माओवाद नाही तर भारताचं संविधान आम्ही मानतो अशा प्रकारचा नारा देत आज आपल्या मुख्यधारेमध्ये हे लोक येत आहेत. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये माओवाद हा भूतकाळ असेल आणि एक संपन्न समृद्ध अशा प्रकारचं गडचिरोली आम्ही तयार केल्याशिवाय राहणार नाही.